मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केलं. त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीमागची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच, परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता घेण्याच्या अनुषंगाने त्यांनी ते केलं. खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही. ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली, नॅचरली झाली. राज ठाकरेंना मी बोलवतो की आम्ही बऱ्याच कालखंड आम्ही एकत्र काम केलेलं आहे. कायद्याचं कुठेतरी बंधन झुगारावं, कायद्याला आव्हान द्यावं अशा प्रकारची भूमिका घेतलेली ती माणसं नाहीत किंवा ते नेतृत्व पण नाही. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की शेवटी राजकारण बऱ्याच दिवस करता येतं, परंतु नको त्या ठिकाणी राजकारण करण्याची कोणाची इच्छा असेल त्यांना लखलाभो. मी माननीय आयुक्त महोदयांना सांगतो, ही केस विड्रॉ करून टाका, जेणेकरून ही कटुता संपुष्टात येईल.